एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हे पथकानं धडाकेबाज कामगिरी करत 6 मोटारसायकली जप्त केल्या. या अंतर्गत एकूण 1,55,000चा मुद्देमाल हस्तगत केला.
एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत होणाऱ्या घरफोड्या, वाहन तसंच मोबाईल चोरी रोखण्याकरता पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे तसंच सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक एमआयडीसी पोलीस ठाणे अश्विनी भोसले यांना या संदर्भातील गुन्हे उघडकीस आणण्यासंदर्भात आदेश केले होते. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकुमार सोळुंके यांच्या पथकाला आदेश दिले होते. त्यानुसार त्यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी करत मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींकडून सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सुमारे 5 गुन्हे उघडकीस आणून या अंतर्गत 1,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींकडून एकूण 6 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या.
अनिल दत्तात्रय राडम, नवीन विडी घरकुलला तो राहतो असं सांगितलं आणि त्याच्याकडे तपास करता, चौकशी करता त्यांनी त्याचा साथीदार राहुल यल्लप्पा पुरुड, राहणार नवीन वडी घरकुल कुंभारी असं सांगितलं. त्या दोघांनी मिळून या मोटरसायकली रात्रीच्या वेळी चोरून नेलेल्या आहेत आणि अशा त्यांनी एकूण 8 मोटरसायकली चोरल्या आहेत आणि लोकांना विकल्या आहेत किंवा दिल्या आहेत असं सांगितलं. पण तपास करता ते आम्हाला त्यांनी लपवून ठेवलेल्या मोटरसायकली या 6 मोटरसायकली आत्तापर्यंत मिळाल्या आहेत आमच्या तपासात आणि अजून 2 मोटरसायकली राहुल पुरुड याच्या ताब्यात आहेत असं कळलं. राहुल पुरुडला अजून आम्ही अटक केलेली नाही, परंतु अनिल दत्तात्रय राडम यांना ताब्यात घेऊन त्याच्या कडे विचारपूस करता या 6 मोटरसायकली आज आपल्याला मिळालेल्या आहेत. त्यातील 2 मोटरसायकली एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या आहेत, 2 जेल रोड पोलीस स्टेशनच्या आहेत, एक वळसंग पोलीस स्टेशनची मोटरसायकल आहे आणि एक वाडी पोलीस स्टेशन गुलबर्गा तिथली एक मोटरसायकल आहे, पण त्याचा अजून गुन्हे अभिलेख आम्हाला व्यवस्थित मिळालेला नाही. ते चेसी नंबरवरून आम्ही ती डिटेक्ट केलेली मोटरसायकल आहे, पण अजून त्यांच्याकडून आम्हाला सकारात्मक माहिती मिळालेली नाही वाडी पोलीस स्टेशनकडून. पण बाकीच्या 5 मोटरसायकलींबाबत आम्हाला माहिती मिळालेली आहे आणि अशा प्रकारे 5 गुन्हे, 6 गुन्हे एकूण मोटरसायकलींबाबत उघड झालेले आहेत.
ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, पोलीस निरीक्षक विनायक वेताळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Nandkumar Solunke, police head constable Rakesh Patil, Eknath Ubale, Deepak Doke, Sachin Bhange, Mangesh Gaikwad, police Naik Mangesh Gaikwad, police constable Amsiddh Nimbal, Shailesh Swami, Amol Yadav, Kashinath Waghe, Deepak Narayankar, Shivsinghwale, Suhas Arjun, Shankar Yalgi, Devidas Kadam, Tukkuwale आदींनी पार पाडली.